awazkasmadecha. एका बोगस डॉक्टरकडून अवैध गर्भपात सुरू होता. त्या अवैध गर्भपात केंद्रावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व जिल्हा आरोग्य विभागानं छापा टाकत कारवाई केली आहे. मालेगावातील सोयगाव भागातील एका बंगल्यात हा सर्व प्रकार सुरू होता. बोगस डॉक्टर दोघं महिलांसह चौघ संशयितांना अवैध गर्भपात करताना रंगेहात पकडलाय. अनेक दिवसापासून एका बंगल्यात हा अवैध गर्भपाताचा प्रकार सुरू असल्याचं गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. गर्भपात सुरू असलेल्या महिलेला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. तसेच बच्छाव शॉपिंग सेंटर इथं साई संजीवनी सेवाभावी क्लिनिकमधील आयुर्वेदिक उपचाराच्या नावाखाली डॉक्टर व त्यांचे सहकारी यांच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसताना ते स्त्रियांची सोनोग्राफी बेकायदेशीर करत त्यांना मुलगा आहे का मुलगी याबाबत सांगून मुलगी असल्यास गर्भपात करत व मालेगावातील स्वामी मेडिकल व नचिकेता मेडिकल एजन्सी येथून बेकायदेशीररित्या गर्भ पाडण्याच्या गोळ्या तसेच आवश्यक लागणारे औषधं, सर्जिकल साहित्य, साधने देऊन स्त्रीभ्रूण हत्या करत आहेत व लोकांकडून बक्कळ पैसा उकळल्याच्या आरोपावरून मालेगाव महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांच्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हळूहळू.
Injection C one S B.
द्या हळू घ्या. वरती काय राहिले?
याचा पण काढून.